नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल ProCapitalMotivationalला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Sunetra Pawar, शोकातून सत्तेपर्यंतचा ऐतिहासिक प्रवास. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आज असा एक अध्याय लिहिला जात आहे जिथे दुःख, जबाबदारी आणि नेतृत्व हे तिन्ही शब्द एकाच वेळी समोर येतात. आजची ही कथा आहे Sunetra Pawar, ज्या कधीही सत्तेच्या मागे धावल्या नाहीत, पण परिस्थितीनं त्यांना सत्तेच्या केंद्रस्थानी आणून उभं केलं. Sunetra Pawar यांचा प्रवास कधीही झगमगाटातला नव्हता. त्या नेहमीच पडद्यामागे राहिल्या, कुटुंब, समाज आणि सहकार यांना प्राधान्य देत राहिल्या. राजकारण म्हणजे फक्त भाषणं आणि घोषणा नसतात, तर लोकांशी जोडलेलं नातं असतं आणि हे नातं Sunetra Pawar यांनी वर्षानुवर्ष जपलं. महाराष्ट्राच्या राजकारणात AjitPawar हे नाव म्हणजे निर्णय, धाडस आणि संघर्षाची ओळख. या संपूर्ण प्रवासात Sunetra Pawar कधी पुढं दिसल्या नाहीत, पण प्रत्येक कठीण क्षणी त्या मजबूत आधार बनून उभ्या राहिल्या. सत्तेचे दिवस असोत की संघर्षाचं, यश असो की विरोध, त्यांनी कधीही संयम सोडला नाही. आणि मग तो दिवस उजाडला. एक असा दिवस ज्यानं केवळ एक कुटुंब नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र हादरवून सोडला. AjitPawar यांचं अचानक निधन. हा क्षण राजकारणासाठी धक्का होता, पण Sunetra Pawar यांच्यासाठी तो आयुष्य बदलणारा क्षण ठरला. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात एकच प्रश्न विचारला जात होता, आता पुढं काय? नेतृत्व कोण करणार? जबाबदारी कोण घेणार? आणि याच क्षणी Sunetra Pawar यांचं नाव पुढे येऊ लागलं. या कठीण काळात Sunetra Pawar यांच्यासमोर दोन मार्ग होते. एक शोकात मागे हटण्याचा आणि दुसरा जबाबदारी स्वीकारण्याचा. Sunetra Pawar यांनी दुसरा मार्ग निवडला. महाराष्ट्राच्या राजकारणात यानंतर एक ऐतिहासिक क्षण घडला. Sunetra Pawar यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. ही केवळ एका पदाची शपथ नव्हती, ती होती विश्वासाची, जबाबदारीची आणि नव्या नेतृत्वाची शपथ. उपमुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर त्यांच्यासमोर मोठी आव्हानं उभी आहेत. प्रशासन सांभाळणं, जनतेचा विश्वास जपणं आणि AjitPawar यांच्या वारशाला पुढे नेणं. Sunetra Pawar यांची कार्यशैली आक्रमक नसेल, ती शांत पण ठाम असेल. त्या निर्णय घेताना भावनेपेक्षा समजूतदारपणाला प्राधान्य देतील असं राजकीय जाणकार मानतात. महिला सशक्तीकरण, सहकार क्षेत्र, ग्रामीण विकास आणि सामाजिक स्थैर्य हे विषय त्यांच्या कामाचा केंद्रबिंदू ठरू शकतात. AjitPawar नसल्यामुळे राजकारणात निश्चितच एक पोकळी निर्माण झाली आहे.
पण Sunetra Pawar ही पोकळी कमकुवतपणा ठरू देणार नाहीत, तर तिला जबाबदारीत रूपांतरित करतील. पुढील काळात Sunetra Pawar यांचा प्रवास फक्त पदापुरता मर्यादित राहणार नाही. त्या नेत्याची पत्नी म्हणून नव्हे, तर स्वतंत्र नेतृत्व म्हणून स्वतःची ओळख निर्माण करतील. राजकारणात काही लोक आरडाओरडा करून पुढे येतात, तर काही शांत राहून लोकांचा विश्वास जिंकतात. Sunetra Pawar या दुसऱ्या प्रकारात मोडतात. आज महाराष्ट्र एका नव्या टप्प्यावर उभा आहे. शोकातून उभी राहिलेली एक स्त्री, जिच्या खांद्यावर राज्याची जबाबदारी आहे. ही कथा फक्त एका उपमुख्यमंत्री पदाची नाही, ही आहे संघर्ष, संयम आणि नेतृत्वाच्या प्रवासाची कथा. इतिहास साक्ष देतो, कधीकधी नेतृत्व निवडून येत नाही, ते परिस्थितीमुळे घडतं. Sunetra Pawar यांचा प्रवास तसाच आहे, शांत, संयमी आणि इतिहास घडवणारा. मित्रांनो, हा प्रवास कसा वळण घेईल हे वेळच ठरवेल. पण आज महाराष्ट्रानं एक नवं पर्व पाहायला सुरुवात केली आहे. धन्यवाद.